नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला हायवे टच प्रॉपर्टी हवी असेल तर ही आजची व्हिडिओ आपल्यासाठी. तालुका जिल्हा रत्नागिरी, गाव आहे पाली. मुंबई गोवा हायवेपासून ही प्रॉपर्टी 100 मीटर अंतरावर आहे. मित्रांनो, ही प्रॉपर्टी माती भागात असून यात आपल्याला पत्र्याचे नवीन पद्धतीत बांधलेले घर मिळत आहे. ही प्रॉपर्टी टेबल स्वरूपाची असून गुड लोकेशनला आहे. ही प्रॉपर्टी 1 एकर 8 गुंठे असून याचे टायटल क्लिअर आहे. मित्रांनो, त्या अगोदर आपण या प्रॉपर्टीचे सिनेमॅटिक व्हिडिओ पाहू. आता आपण यात बघितले की आपल्या प्रॉपर्टीपासून मेन मुंबई गोवा हायवे किती जवळ अंतरावर आहे. या प्रॉपर्टीपासून 1 किलोमीटरच्या अंतरावर पाली बाजार मार्केट आणि रत्नागिरी रेल्वे स्टेशन 12 किलोमीटर अंतरावर आहे. या प्रॉपर्टीला लाईटची सोय आहे आणि पाण्यासाठी बोरवेल या प्रॉपर्टीत आपल्याला मिळत आहे. मित्रांनो, आता आपण या प्रॉपर्टीचे होणारे फायदे बघू. आपण या प्रॉपर्टीत स्वतःसाठी घर किंवा बंगला बांधून आपण यात राहू शकतो.
व्यवसायाच्या दृष्टिकोनाने पाहिलं तर यात आपण प्रॉपर्टीत धाबा, हॉटेल, लॉज, रेस्टॉरंट किंवा इतर काही गोष्टी आपण यात प्रॉपर्टीत करू शकतो. मित्रांनो, ही जागा सुंदर आणि निवांत अशा स्वरूपाची असून ही प्रॉपर्टी सिंगल ओनर आणि या प्रॉपर्टीचे कागदपत्र ओके आहेत. तर मित्रांनो, ही आजची प्रॉपर्टी आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा. मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.